भारतीय जनता पार्टीच्या वसई विरार शहर जिल्हाध्यक्षपदी एका महिलेची वर्णी लागलेली आहे. मागील अनेक वर्षांपासून कुठल्याही महिलेला हे पद मिळालं नव्हतं आणि प्रज्ञा पाटील या महिलेला हा मान मिळालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी हॉटेल विवांतामध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये राडा झाला होता. त्यावेळी भाजपच्या वतीने ठामपणे बहुजन विकास आघाडीच्या विरोधात उभ्या राहिलेल्या प्रज्ञा पाटील त्यांना त्यांच्या कामाचं बक्षीस मिळाल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. वसई विरारच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साहाचं वातावरण पसरले. प्रज्ञा पाटील यांच्या निवडीने भाजपामध्ये महिलांचा सन्मान करण्यात येत असल्याचं अधोरेखित करतानाच भाजपाच्या जुन्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात आणण्याचे काम करण्यात आल्याचं बोललं जाते. प्रज्ञा पाटील या विशेष मागासवर्ग म्हणजे हिंदू सोनकळी समाजाच्या आहेत. प्रज्ञा पाटील यांच्या अध्यक्षपदी झालेल्या निवडीचे नालासोपाराचे आमदार राजन नाईक यांनी स्वागत केले असून पाटील यांच्या निवडीने पक्षाला खंबीर नेतृत्व मिळाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे लवकरच वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीत जिल्हाध्यक्षांची भूमिकाही फार महत्त्वाची असते. त्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली भाजप कशा प्रकारे यश मिळतं ते देखील पाहावं लागणार आहे.